ट्वेंटी ट्वेंटीच्या मॅचमध्ये आता 10 ओव्हर संपलेल्या आहेत. राहिलेल्या ओव्हरमध्ये आपल्याला सगळ्यांना स्कोर काढायचा आहे की वातावरण आपल्या बाजूने नाही आहे, वातावरण महाराजांच्या बाजूने आहे. आणि मग काही ना काही गोष्टी महाराजांच्या बद्दल बोलण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. ताकदीनं हा किल्ला आपला आहे, तटबंदी आपली आहे, चारी बाजूने पहारा चांगला ठेवा. कुठं रात्री 12ला लागलं तर बंटी पाटील इथं काठी घेऊन यायला तयार आहे. तो आमच्या माणसानं प्रचार करत असताना कोण जर आडवं येत असेल, कोण जर वेगळी भाषा वापरत असेल, तर मी सुद्धा 25 वर्ष या मातीत कसलेला पैलवान आहे. कुणाला चितपट कधी करायचं हे नक्की या ठिकाणी जाणतो. माझ्या नादाला इथल्या कुठल्याही बारक्या कार्यकर्त्यानं लागू नये हे जाहीरपणे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. विरोधकांच्या पायाची वाळू घसरत चाललेली आहे आणि म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं दबावाचं राजकारण करण्याचा प्रयत्न इथं गल्ली गल्लीमध्ये होण्याची शक्यता पुढच्या 14 दिवसामध्ये नाकारता येत नाही. निवडणूक 14 दिवसात होईल. 14 दिवसानंतर 7 तारखेनंतर ज्यांच्यासाठी तुम्ही जे काही करताय ते तुमचा फोन सुद्धा उचलणार नाहीत, परंतु 7 तारखेनंतर मात्र बंटी पाटील आणि मी असणार आहे हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. पवार नगर या सगळ्या परिसरातून आलेले सर्व नागरिक, बंधू, माता भगिनी आणि तरुण मित्र, कोल्हापूर लोकसभेच्या निवडणुकीचं रणांगण सुरू झालेलं आहे आणि या रणांगणामध्ये ट्वेंटी ट्वेंटीच्या मॅचमध्ये आता 10 ओव्हर संपलेल्या आहेत. राहिलेल्या ओव्हरमध्ये आपल्याला सगळ्यांना स्कोर काढायचा आहे, बॅटिंग जोरात करायची आहे, सिक्स मारायचे आहेत, फोर मारायचे आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत शाहू महाराजांना खासदार करायचा आहे. ही भूमिका आपल्याला सगळ्यांना स्वीकारायची. ही लढाई जी काय आज आपण लढतोय, ही लढाई छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, छत्रपती शाहू महाराजांचा विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार, सावित्रीबाई फुलेंचा विचार, हा विचार खासदार म्हणून संसदेत पाठवायचं काम आपल्याला भविष्य काळात या ठिकाणी करायचं आहे. आणि हे काम करत असताना या ऐतिहासिक चौकामध्ये गेल्या 20-25 वर्षामध्ये अनेक सभा झाल्या.
अनेक वेळा आपण सभेच्या निमित्तानं एकत्रित आलो. सभा घेत असताना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख केला, राजर्षी शाहू महाराजांचा उल्लेख आपण या चौकामध्ये केला, सर्व महामानवांचा उल्लेख आपण या चौकामध्ये केला. त्यांच्या नावानं आपण मतं घेण्याचं काम अनेकदा या चौकामध्ये केलं. आणि म्हणून मी म्हणलो की आजची ऐतिहासिक सभा एवढ्यासाठीच आहे की खुद्द शाहू महाराज आज उमेदवार म्हणून आपल्याला त्या ठिकाणी लाभलेले आहेत. हे आपलं भाग्य आहे की आज शाहू महाराज स्वतः उमेदवार म्हणून आपल्याला लाभलेले आहेत आणि म्हणून आपली जबाबदारी येणाऱ्या भविष्यकाळात मोठी असणार आहे. आपली जबाबदारी मोठी असणार आहे. राजर्षी शाहू महाराजांनी या कोल्हापूर जिल्ह्याला जीवदान दिलं. खऱ्या अर्थानं या कोल्हापूर जिल्ह्याला आधार देण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळामध्ये राधानगरी धरण बांधून त्या ठिकाणी केलं. या परिसरामध्ये मला वाटतंय सगळे प्लॉट मला वाटतंय 25 रुपये नजराण्यानं महाराजांनी त्या काळामध्ये दिले. कत्यानी पार्कमध्ये जागा किती दिली? 100 एकराच्या वर जागा ही कत्यानी पार्कमध्ये समाजाला देण्याचं काम त्या काळामध्ये राजर्षी शाहू महाराजांनी केलं. या जिल्ह्यातला एक समाज कुठलाही वंचित राहिला नाही. प्रत्येक समाजाला आधार देण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळामध्ये केलं आणि विद्यमान शाहू महाराजांनी देखील तेच पुण्याईचं काम, तेच चांगलं काम सातत्यानं पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आत्ताच्या विद्यमान शाहू महाराजांनी चिखलीला ज्यावेळी पूर आला, 85 साली पूर आला, चिखलीला सगळं पाण्यानं वेढलं होतं, त्यावेळी स्वतःची 100 एकर जागा सोनतळीला मोफतपणे लोकांना देण्याचं काम शाहू महाराजांनी त्या ठिकाणी केलं. आज आम्ही बांधाला बांध आम्ही 1 फूट कुणाला देत नाही. घराची पायरी पुढे जरा वाढली तरी आम्ही एकमेकाला त्या ठिकाणी जागा देत नाही. परड्यात इकडं तिकडं झालं तरी आमचे भांडणं होतात. इथं 100 एकर जागा शाहू महाराजांनी अशीच लोकांना देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. कधी त्याची चर्चा केली नाही, कधी लोकांना सांगितलं नाही की या जागा मी दिलेल्या आहेत, कारण की हा वारसा त्यांच्या पाठीमागं आहे, दातृत्वाचा वारसा त्यांच्या पाठीमागं आहे. आम्ही घरात आला एखादा तर आम्ही 5 वेळा विचारतो, चहा पिणार का, चहा ठेवाय का, आम्ही आत जात नाही. 5 वेळा विचारतो, पाहुणा सहाव्या वेळी म्हणतो देणार आहे का नाही, द्या लवकर.
अशी आमची परिस्थिती. हिथं मात्र 100 एकर जागा लागेल त्याला जागा. परवा गडहिंग्लजमध्ये गेलो, 1600 शेतकऱ्यांना 1600 एकर जागा ही नाही, 1600 शेतकऱ्यांना शेकडो एकर जागा ही शाहू महाराजांनी दिली. त्यांना सुद्धा माहित नाही ती जागा दिलेली आहे. आता निवडणुकीला आल्यावर ते शेतकरी म्हणले, साहेब आम्ही जगतोय, आमचं पोट भरतंय, ते फक्त तुम्ही दिलेल्या जागेमुळे आम्ही जगतोय. हे तिथं जाहीर सभेमध्ये त्या 1600 शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. ही यादी मी वाचत बसलो तर उद्याचा सूर्य उगवेल एवढं मोठं कार्य शाहू महाराजांनी त्यावेळी केलं आणि आत्ताच्या शाहू महाराजांनी देखील तोच कार्याचा वारसा पुढे घेऊन जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आज विरोधातली मंडळी वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी बोलतात, त्यांना ते बोलत असताना हा इतिहास त्यांनी बघितला पाहिजे. ज्यावेळी शाहू महाराज उमेदवार म्हणून उभे राहिले त्यावेळी त्यांनी सांगितलं, आम्ही महाराजांच्यावर बोलणार नाही, आम्ही काही बोलणार नाही. परंतु नंतर लक्षात आलं की वातावरण आपल्या बाजूने नाही आहे, वातावरण महाराजांच्या बाजूने आहे. आणि मग काही ना काही गोष्टी महाराजांच्या बद्दल बोलण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. कोल्हापूरची जनता स्वाभिमानी आहे, कोल्हापूरची जनता अभिमानी आहे, अस्मिता जपणारी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, शाहू महाराजांचा अपमान हे कदापि सहन करणार नाही. ही भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. ही भूमिका आपल्याला येणाऱ्या 7 तारखेला घ्यावी लागेल की आमच्या मातीतलं व्यक्तिमत्व, आमच्या मातीतली अस्मिता ही दिल्लीमध्ये खासदार म्हणून त्या ठिकाणी जाणार आहे. आम्हाला अभिमान वाटणार आहे. ज्यावेळी आम्ही राज्यामध्ये फिरू, देशामध्ये फिरू, त्यावेळी आम्ही अभिमानाने सांगणार आहे, माझं एक मत हे शाहू महाराजांना गेलेलं आहे, खासदार करण्यासाठी गेलेलं आहे. हे पुण्याईचं काम करायची संधी आपल्याला येणाऱ्या 7 तारखेला मिळणार आहे. ही संधी अशी आपल्याला कधी मिळणार नाही. ही संधी आपल्याला पुढून चालून आलेली आहे. या घरातल्या माणसांनी कधी अपेक्षा ठेवली नाही लोकांच्याकडं की मला काहीतरी द्यावं, मला काहीतरी मिळावं, अशी अपेक्षा कधी या गादीनं या ठिकाणी ठेवली नाही. पण किती परतफेड करावी तेवढी कमी आहे. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे, तुमची आमची नैतिक जबाबदारी आहे. या महाराष्ट्रातले आणि देशातले लोक कोल्हापूरकरांच्याकडे बघतायत, कोल्हापूरकर काय निर्णय घेतायत त्याची वाट बघतायत की ज्या शाहू महाराजांनी एवढं मोठं कार्य केलं त्यांना किती लाखाच्या मतानं कोल्हापूरकर निवडून देतात हा बघणार आता देश बघणार आहे, आपला निर्णय बघणार आहे की किती लाखानं आपण या ठिकाणी निवडून देतोय. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे. पुढचे 14 दिवस रात्र वैऱ्याची आहे. आता सभा बघितल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, रात्रीचा पहारा व्यवस्थित या ठिकाणी द्या. आता गोळीबार व्हायला लागले तुमच्याकडं.
कायदा सुव्यवस्था बिघडलेला आहे, भाजपचं सरकार आहे, नेमका कायदा सुव्यवस्था राहिली आहे का नाही अशा शंका आज निर्माण या ठिकाणी व्हायला लागलेल्या आहेत. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, ताकदीनं हा किल्ला आपला आहे, तटबंदी आपली आहे, चारी बाजूनं पहारा चांगला ठेवा. कुठं रात्री 12ला लागलं तर बंटी पाटील इथं काठी घेऊन यायला तयार आहे. कसली अडचण येऊ दे, काही सांगा, प्रचार करताना कुठली अडचण आली, काही अडचणी आल्या, दबावाचं राजकारण कुठं आलं, मला जाहीरपणे या चौकातून या ठिकाणी सांगायचं आहे, विरोधकांना सांगायचं आहे, तुम्ही तुमचा प्रचार करा, माझी हरकत नाही. आमचा प्रचार करणाऱ्याच्या आडवं जायचा प्रयत्न केला तर बंटी पाटलाबरोबर गाठ आहे, हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतो, हे जाहीरपणे सांगतो. निवडणूक 14 दिवसात होईल, 14 दिवसानंतर 7 तारखेनंतर ज्यांच्यासाठी तुम्ही जे काही करताय ते तुमचा फोन सुद्धा उचलणार नाहीत, परंतु 7 तारखेनंतर मात्र बंटी पाटील आणि मी असणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. प्रचार करा, माझी त्याला हरकत नाही, ज्यांना त्यांना आपापल्या पार्टीचा प्रचार करावा, आमची त्याला ना नाही, लोकशाहीमध्ये प्रचार करायला ना नाही, परंतु आमच्या माणसानं प्रचार करत असताना कोण जर आडवं येत असेल, कोण जर वेगळी भाषा वापरत असेल, तर मी सुद्धा 25 वर्ष या मातीत कसलेलं पैलवान आहे, कुणाला चितपट कधी करायचं हे नक्की या ठिकाणी सांगतो. माझ्या नादाला इथल्या कुठल्याही बारक्या कार्यकर्त्यांना लागू नये हे जाहीरपणे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. ही निवडणूक लोकशाही पद्धतीने लढूया, चांगल्या पद्धतीने लढूया, शाहू महाराजांचा विचार लोकांच्या पर्यंत घेऊन जाण्याचं काम आपण या ठिकाणी करूया. माझ्या कार्यकर्त्यांना देखील विनंती आहे, संयमानं आपण निवडणूक लढवूया, शांततेने ही निवडणूक लढवूया. आपला विजय पक्का आहे, विरोधकांच्या पायाची वाळू घसरत चाललेली आहे आणि म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं दबावाचं राजकारण करण्याचा प्रयत्न इथं गल्ली गल्लीमध्ये होण्याची शक्यता पुढच्या 14 दिवसामध्ये नाकारता येत नाही. ताकदीनं लोकांच्या समोर जावा, शाहू महाराजांचा विचार लोकांच्या समोर सांगायचं काम करा. विरोधकांना आल्यानंतर माझी भगिनींना विनंती आहे, उद्या ज्यावेळी विरोधकांची मिरवणूक, विरोधकांची पदयात्रा येईल त्यावेळी एकच काम करायचं, काही करायचं नाही, फक्त सिलेंडर आणून बाहेर ठेवायचा, फक्त सिलेंडर आणून बाहेर ठेवायचा. 400 रुपयाचा सिलेंडर आता कितीला आहे? 1100. कुणाच्या काळात झाला? कुणाच्या? जोरात बोला. यही मोदीजी की गॅरंटी है. 400चा सिलेंडर 1200 वर झाला, हीच गॅरंटी या ठिकाणी. महागाई वाढली का कमी झाली? जोरात बोला, मला ऐकू येत नाही.
महागाई वाढली. कुणाच्या काळात वाढली? मोदींच्या काळात वाढली. मग गॅरंटी कसली दिली मोदी साहेबांनी? महागाईची गॅरंटी दिली. आज खताचं टिक्क, खताचं पोतं शेतकऱ्यांना मिळतंय. 400 रुपयाचं डीएपी 1200 रुपयावर गेल्या, त्याच्यावर फोटो मोदी साहेबांचा आहे. अधिकारी आम्हाला सांगतात की आमचा संबंध नाही, ज्यांनी खताचा दर वाढवलाय त्यांचा फोटो आम्ही टाकलाय. आता धान्याच्या ह्याच्यावर पण फोटो आलाय, मला वाटते आलाय ना. हा, म्हणजे इकडं डाळीचे दर वाढवायचे, इतर दर वाढवायचे आणि दुसऱ्या बाजूला मोफत धान्य दिलं म्हणून या ठिकाणी सांगायचं. हा दुतोंडीपणा हा भाजपच्या मंडळींचा त्या ठिकाणी. आणि म्हणून हे जर सगळं सत्य असेल, बेरोजगारी वाढली असेल, 2 कोटी नोकऱ्या देतो म्हणून सांगितल्या होत्या मोदी साहेबांनी, त्या 2 कोटीमध्ये या इथं बसलेल्या 10,000 लोकांपैकी कुणाला नोकरी लागली असेल तर हात वर करा.
सगळ्यांना भिकारी केलं म्हणतात मोदींना बंटी साहेब.
2 कोटी नोकऱ्या कुणाला लागल्या का? नाही लागल्या. 15 लाख खात्यावर आले का? सांगितलं होतं की नाही 15 लाख देणार? 15 लाख खात्यावर देणार म्हणून सांगितलं, ते 15 लाख आले नाहीत. 2 कोटी नोकऱ्या आम्हाला मिळाल्या नाहीत. मग 10 वर्ष कारभार काय केला? तर कारभार फक्त अडाणी आणि अंबानींसाठी केला, गरिबांसाठी हा कारभार या ठिकाणी झाला नाही. हे सगळं सांगण्यामागचा उद्देश तुम्हाला एवढाच आहे की काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे, इंडिया आघाडी एकमेव आघाडी आहे, महाविकास आघाडी एकमेव आघाडी आहे, जे तुमचा अश्रू पुसणार आहे, तुम्हाला न्याय देणार आहे, गरीबाला आधार देणार आहे, तरुणांना रोजगार देणार आहे, महिलांना आधार देणार आहे, सामान्य माणसांना पाठबळ देण्याचं काम हे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आता आपली जबाबदारी आहे, हे सगळं जर आपल्या पदरात पाडून घ्यायचं असेल तर आपल्याला शाहू महाराजांना काय करायचं आहे? जोरात निवडून द्यायचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या 7 तारखेला दुसरा कुठलाही विचार करू नका, कोण काय म्हणतंय याचा विचार करू नका. आजची सभा झाल्यानंतर आता रात्री उद्यापासून सगळं चालू होणार आहे, टाईट ठेवणार आहे ना सगळं अर्धस, हा सगळं व्यवस्थित पोहोचेल सगळे,
इकडे फिरकायच नाही कुणी.
सगळ्यांनी सांगायचं, दारावर बोर्डच लावायचा, आम्ही शाहू महाराजांना मतदान करणार आहे. बोर्डच लावायचा की शाहू महाराजांना आपण मतदान करणार आहे. ज्या कर्तृत्वान राजानं आम्हाला एवढं मोठं पण दिलेलं आहे, आमच्या कोल्हापूरला मान सन्मान दिलेला आहे, त्याला आम्हाला विसरून या ठिकाणी चालणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या 7 तारखेला ताकदीनं आपण सगळ्यांनी काँग्रेसच्या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि शाहू महाराजांना लाखो मतांना निवडून द्या, एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.